ब्रेकनंतर वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे पुणे शहरातून. आमचे प्रतिनिधी Azhar Qadri आमच्यासोबत लाईनवर जुळलेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून सविस्तर बातमी.
पुण्यात अनधिकृत बांधकामांवर कारवाईचा सत्र मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी अनधिकृत बांधकामांवर महानगरपालिकेचा हातोडा जो आहे चाललेला आहे. मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये जो आहे अनधिकृत बांधकामांचे सत्र सुरू होते. या सगळ्या बांधकामांचा जो सत्र आहे त्याच्यामध्ये नागरिकांचे काही प्रश्न आहेत की काही ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी एक अति जलद गतीने कारवाई करतात, तर काही ठिकाणी महिनोन महिने नागरिकांच्या तक्रारी असून सुद्धा त्याच्यावर कारवाई होत नाही. असाच एक प्रकरण आपण घेऊन आलेलो आहोत. नगर रोडला आपण बघू शकता स्क्रीनवर की एक अनधिकृत पद्धतीने बांधण्यात आलेला जो जाहिरात फलक आहे, होल्डिंगचा फलक आहे, त्याच्यावर जे आहे तर कुठल्याच प्रकारची कारवाई अद्याप झालेली नाही. आणि या संदर्भात नागरिकांनी महानगरपालिकेच्या आकाशचिन्ह विभागाकडे आणि अनधिकृत बांधकाम विभागाकडे तक्रारी केल्या असल्याचा समोर येत आहे. जे आपण स्क्रीनवर बघतायत की अशा प्रकारची जी अनधिकृत होर्डिंग या ठिकाणी उभारलेली आहे ही कधीही कोसळू शकते आणि नागरिकांच्या जीवितास मोठ्या प्रमाणात धोका निर्माण या ठिकाणी झालेला आहे. तर या संदर्भात नागरिकांनी लेखी तक्रार सुद्धा केलेली आहे, तर तरीसुद्धा याच्यावर कारवाई होत नाही. तर कुठे ना कुठे महानगरपालिकेच्या काही कर्मचारी अधिकाऱ्यांच्या कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो. या संदर्भात अधिक माहिती जी सूत्रांकडून मिळालेली अशी आहे की सदर ठिकाणी अनधिकृत बांधकाम सुरू होतं, त्या संदर्भात नागरिकांनी माजी नगरसेवक महानगरपालिका यांनी सुद्धा या प्रश्नावर प्रश्न निर्माण केला होता आणि तक्रार केली होती. तर या संदर्भात महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाने जो आहे नोटीस जारी केलं होतं की सदर अनधिकृत बांधकाम काढून घ्या, अन्यथा तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. या नोटीसच्या विरोधात सदर जे बिल्डर आहेत बोरा अँड गलांडे असोसिएट यांनी मान्य न्यायालयात धाव घेतली होती, स्टे आणलं होतं. परंतु कालावधी संपल्यानंतर हे जे बिल्डर आहेत बोरा आणि गलांडे असोसिएट यांनी याच्यावर स्टेवर आम्हाला मुदतवाढ मिळावी, एक्सटेन्शन मिळावा यासाठी याचिका दाखल केली होती. आणि ती याचिका जी आहे तर माननीय न्यायालयाने ते फेटाळली आहे, त्यांचं एक्सटेन्शन रद्द केलेलं आहे, मान्यच केलेलं नाही. तरीसुद्धा या अनधिकृत होर्डिंगवर कारवाई का होत नाही? पुण्यामध्ये एक खूप प्रचलित जे आहे प्रकरण आहे अनधिकृत बांधकामांवर कारवाईचा, तो म्हणजे नानापेठेत असलेला वारकरी निवारा, याच्यावर नागरिकांनी कुठलीही तक्रार केली नव्हती.
आणि या अनधिकृत बांधकामावर जे आहे महानगरपालिकेने कारवाई केली, परंतु या ठिकाणी नगर रोडवर जे अनधिकृत बांधकाम होर्डिंग जे उभारलेले आहे याच्यावर कारवाई काय होत नाही. तर कुठेतरी महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांचा कुठेतरी पार्शलिटी या ठिकाणी दिसून येते असं नागरिकांचं मत आहे. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की भारतीय वायुसेनेचा जो आहे मेंटेनन्स चा जो आहे डेपो या ठिकाणी आहे. 9 जे आहे या ठिकाणी आपण बघू शकता की 9 बेस मेंटेनन्स डेपो या ठिकाणी आहे. आणि काही सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार की ज्या ठिकाणी असे वायुसेनेचे आणि रक्षा मंत्रालयाचे काही जे डेपो असतात किंवा अतिसंवेदनशील जो भाग असतो त्या कार्यालयापासून रोडच्या पलीकडे 100 मीटरपर्यंत कुठल्याही प्रकारचा जो आहे कन्स्ट्रक्शन करता येत नाही, कुठल्या प्रकारचे वृक्ष लागवडसुद्धा करता येत नाही. तरीसुद्धा एवढा सुरक्षेचा मुद्दा असताना सुद्धा जे आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की जे आहे हे मोठं अनधिकृत जे आहे होर्डिंग या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे. तर याच्यावर कारवाई का नाही? जे मोठमोठे अनधिकृत बांधकाम आहे, छोटे मोठे अनधिकृत बांधकाम आहे, याच्यावर महानगरपालिका अति जलद गतीने कार्य करते, परंतु या संदर्भात जे आहे तक्रार करून 120 दिवस उलटल्यानंतर देखील या ठिकाणी कारवाई का होत नाही? तर जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत त्यांच्या कारकिर्दीवर कुठेतरी प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो. तर यापुढे महानगरपालिका याच्यावर कारवाई करणार का, किंवा या कारवाई दरम्यान जे आहे तर अनधिकृत बांधकाम किंवा होर्डिंगवर कारवाई करण्याचं जे कमी पडलेले जे नागरिक म्हणजे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, यांच्यावर काही कारवाई होणार का, याच्याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. तर पुढच्या भागामध्ये आपण बघूया की या तक्रारीवर किंवा जे आहे तर कोर्टाने सदर ठिकाणी जे स्टे होता तो स्टे एक्सटेंड करायला नकार दिलेला आहे आणि याचिका फेटाळली आहे. तर असं असून सुद्धा याच्यावर कारवाई कधी होणार हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. मी Azhar Qadri, Mi Marathi, Pune.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.